तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला एक असा स्टॉक जो रेल्वे सेक्टरशी बिलॉंग करतो. म्हणजे असं मला नाही वाटत, असं लोकांना वाटतं. आणि सध्या ह्या स्टॉकची जी काय मित्रांनो प्रमोशन केली जाते ती सुद्धा अशीच केली जाते की हा रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे, रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे. सो मित्रांनो ह्याविषयीच आपण सविस्तररित्या चर्चा करूया की हा स्टॉक खरंच रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे का, कारण ह्या स्टॉकमध्ये फक्त रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे इतक्याच टॅगलाईनमुळे ह्यामध्ये भरमसाठ ह्या ठिकाणी बाईंग येते आणि लोक वेड्यासारखे ह्यामध्ये बाईंग करत सुटलेले आहेत. इंट्राडेमध्ये सुद्धा मित्रांनो शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये एक चांगली मोमेंटम आली, कारण ह्या कंपनीला एक नवीन मोठं कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. अर्थातच कंपनी चांगली आहे, पण कंपनीविषयी बऱ्याचशाच लोकांना गैरसमज सुद्धा आहेत, सो ते सुद्धा आपण ह्या ठिकाणी दूर करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो चला आता जास्त वेळ न दवडता सरळ आपण त्या स्टॉकबद्दल माहिती घेऊया. ज्या स्टॉकबद्दल मी मित्रांनो ह्या ठिकाणी चर्चा करणार आहे त्याचं नाव आहे H G infra engineering limited. आता कंपनी काय करते बघा, कंपनी जे काही कन्स्ट्रक्शनचे प्रोजेक्ट्स आहेत ते हातात घेते, म्हणजे रोड्स बनवणे, फ्लायओव्हर्स बनवणे, ब्रिज बनवणे, ओके. आणि त्याचबरोबर रेल्वे सेक्टरसाठी सुद्धा ही काही छोटी मोठी कामं करतात, म्हणजे जसं काही रेल्वे ट्रॅक्स वगैरे बनवण्याचं काम, त्यांचं जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ती ही कंपनी घेते. आता ह्या कंपनीची मित्रांनो जाहिरात अशी केली जाते की हा रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे, रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे, जे अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो, असं काहीही नाही आहे. Railway sector, Indian railway sector हे फक्त आणि फक्त ह्या कंपनीचं एक क्लायंट आहे आणि भविष्यामध्ये इंडियन रेल्वे सेक्टर कदाचित त्यांच्या मनात आलं तर ह्या ठिकाणी ह्यांचं जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते उचलून दुसऱ्या कंपनीसुद्धा ह्या ठिकाणी देऊ शकतात. सो फक्त रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे म्हणून जर त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल सो आत्ता तुम्ही ह्या ठिकाणी माझ्या मते जरासं थांबलं पाहिजे आणि विचार केला पाहिजे. कारण बघा पंधराशे बासष्ट रुपये प्राईज आहे आणि फक्त जी इतकी मोठी रॅली आलेली आहे स्टॉकमध्ये ती फक्त एकाच मित्रांनो न्यूजवरती आलेली आहे की रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे, ठीक आहे. कारण ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो मोमेंटम जी आहे ती अर्थातच स्टॉक फंडामेंटली सुद्धा स्ट्रॉंग आहे, ते मी नाही असं म्हणत नाही आहे. पण मित्रांनो रेल्वे सेक्टरचा जो काही स्टॉक आहे असं ह्याची जी काही जाहिरात केली जाते ती अत्यंत चुकीची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. पाच वर्षामध्ये मित्रांनो रिटर्न जर पाहिले तर चारशे त्र्याऐंशी टक्क्यांची रिटर्न्स आहेत. इंट्राडेमध्ये एक चांगली रॅली आपल्याला पाहायला मिळाली चार टक्क्यांची, कारण स्टॉकला काय मिळालं किंवा ह्या कंपनीला काय मिळालेलं आहे, एक साधारणतः माझ्या मते सातशे सोळा कोटींचं नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. पहिली जी काही यांची ऑर्डर बुक होती ती होती साधारणतः पंधरा हजार सहाशे कोटी च्या आसपास या ठिकाणी काय होती यांची एक ऑर्डर बुक होती, म्हणजे इतके ह्यांच्याकडे पेंडिंग प्रोजेक्ट्स आहेत आणि त्यामध्ये आणखीन जास्त ह्या ठिकाणी काय पडलेले आहे सातशे सोळा कोटींची ह्या ठिकाणी भर पडलेली आहे. अर्थातच कंपनीने मित्रांनो खूप चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी दिलेले आहेत, कारण सध्या कन्स्ट्रक्शनचं जे काही काम आहे, डेव्हलपमेंटचं जे काही काम आहे आपल्या इंडियामध्ये खूप ह्या ठिकाणी वेगाने सध्या चालू आहे. त्या कारणाने अशा कंपन्या ज्या आहेत ज्या कन्स्ट्रक्शन किंवा इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड आहेत त्यांचे स्टॉक्स या ठिकाणी खूप चांगले रिटर्न्स आपल्याला देत आहेत. आता कंपनीचे मित्र फंडामेंटल जर पाहिले तर ह्या ठिकाणी कंपनी जी आहे ती एक मिड कॅप कंपनी आहे आणि बुक व्हॅल्यूचा जर विचार केला आणि करंट प्राईसचा विचार केला तर स्टॉक ऑलरेडी खूपच जास्त ह्या ठिकाणी ओव्हर व्हॅल्यूड आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी जर अनुक्रमे आपण पाहिले तर चोवीस पॉईंट दहा टक्क्यांची ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे, जी खूपच जास्त एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ आहे. पण ही गोष्ट लक्षात ठेवा की ही जी काही ग्रोथ आहे ती कंटिन्युअस किंवा कन्सिस्टंट ग्रोथ ह्या ठिकाणी नाही आहे. कारण असे जे काही कंपनीज असतात ज्या काय करतात रिअल इस्टेट म्हणा किंवा इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड काम करतात, त्यांची जी एक बिझनेस सायकल असते त्या बिझनेस सायकलच्या संपुष्टीनंतर किंवा त्या बिझनेस सायकल संपल्यानंतर अशा कंपन्या आपल्याला खूप जास्त लॉस देऊ शकतात. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं तितकंच जास्त गरजेचं आहे. आता आपण इतर गोष्टींचा विचार करूया की कंपनीचे जे काही सेल्स आहेत किंवा जे काही प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट्स आहेत ते काय म्हणतायत ह्या ठिकाणी. तर बघू शकता सेल्स ह्या ठिकाणी कंटिन्युअसली वाढते. दोन हजार सोळापासून डेव्हलपमेंटचं काम ह्या ठिकाणी खूपच जास्त होताना दिसतंय. पाच हजार पाचशे पंचावन्न कोटीची सेल्स आहे सध्या ह्या वर्षी आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी पाचशे एकावन्न कोटी आपल्याला दिसून येतोय. कंपनीचे ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी वाढताना दिसतात, म्हणजे कोअर बिझनेसमधून कंपनी चांगला अर्निंग करते असं आपल्याला ह्या ठिकाणी स्पष्ट होत आहे. आता आपण विचार करूया Compounded profit growth, compounded sales growth. Sales growth आणि प्रॉफिट ग्रोथ जर बघितलं पाच वर्षाचे अनुक्रमे बावीस आणि तेहतीस टक्के आहे. खूपच जास्त एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ कंपनीने दिलेली आहे, ज्याच्या कारणाने हा एक मल्टीबॅगर स्टॉक ठरलेला आहे काहीच वर्षांमध्ये. आता बॉरोइंगचा जर विचार केला तर मित्रांनो एक हजार पाचशे तेरा कोटींची कर्ज कंपनीवरती आहेत आणि दोन हजार तीनशे नव्वद कोटींचे रिझर्व्स आहेत आणि पासष्ट कोटींचे ह्या ठिकाणी काय आहेत कंपनीवर, ह्या ठिकाणी मला वाटतं इक्विटी कॅपिटल कंपनीकडे आहे. सो अर्थातच एक चांगली बॅलन्स शीट आहे, अत्यंत जास्त हेल्दी म्हणता येणार नाही पण ठीकठाक बॅलन्स शीट ह्या ठिकाणी कंपनीने मेंटेन केलेली आहे. सो आता आपण इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर दहा कोटीची इन्व्हेस्टमेंटसुद्धा कंपनीने ठेवलेली आहे, ज्याच्या माध्यमातून काही त्यांना इन्कम होते का ते आपण पाहूया. अर्थातच काही जास्त इन्कम यांना होत नसणार आहे इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून. ओके, छोटी मोठी जी काही इन्कम आहे ती होते, म्हणजे इंटरेस्ट यांना मिळतोय चौदा कोटींचा ह्या ठिकाणी मिळालेला आहे ह्या वर्षीच्या आसपास. ओके, सो छोटी मोठी इन्कम यांना इन्व्हेस्टमेंट्समधून सुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. आता प्रमोटर होल्डिंगचा विचार केला तर मित्रांनो चौऱ्याहत्तर पॉईंट त्रेपन्न टक्के प्रमोटर होल्डिंग आहे. एफ आयचा विचार केला तर दोन पॉईंट चार टक्के झिरो चार टक्के टक्के आणि डी आयचा विचार केला तर बारा पॉईंट तेरा टक्के. आता डी आयजमध्ये बघूया आपण कोण कोण आहे. सो ह्या ठिकाणी मित्रांनो बघू शकता डी आयजमध्ये जर आपण पाहिलं तर म्युच्युअल फंड्सच ह्या ठिकाणी जास्त आहेत, म्हणजे म्युच्युअल फंड हाऊसेसनी काय केलेलं आहे ह्या ठिकाणी खूप जास्त मोठ्या प्रमाणात बाईंग केलेली आहे. एफ आयचा जर आपण विचार केला तर एफ आयमध्ये कोण कोण आहे आपण बघूया. ओके, ठीक आहे, हरकत नाही, एफ आयचा डेटा ह्या ठिकाणी अवेलेबल नाही आहे, पण मेजॉरिटी जे काही आपले डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स आहेत ते ह्या ठिकाणी म्युच्युअल फंड हाऊसेसच आहेत. ह्या ठिकाणी कोणतेही मित्रांनो म्हणजे जे काही एल आय सी म्हणा किंवा एच डी एफ सी म्हणा, ओके, ज्या काही मोठ्या मोठ्या ट्रस्ट आहेत त्यांनी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली नाही आहे. आता म्युच्युअल फंड हाऊसेस मित्रांनो जर इन्व्हेस्टमेंट करत असतील तर ह्याचा काय अर्थ असतो हे मी तुम्हाला आधी ह्या आधी देखील सांगितलेलं आहे. त्यांच्याकडे ऑप्शन नसतात बऱ्याचशाच वेळेला, किंवा एखादी अशी स्कीम असते जी सेक्टर रिलेटेड स्कीम असते, त्यांना ह्या स्टॉक्समध्ये काय करावं लागतं, जरी त्यांची इच्छा नसेल तरीसुद्धा ह्या ठिकाणी गुंतवणूक करावी लागते. अर्थातच ही कंपनी चांगली आहे त्याबद्दल काही शंकाच नाही आहे, पण रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे म्हणून जर ह्यामध्ये गुंतवणूक करत असाल सो अशी चूक बिलकुलसुद्धा करू नका. ही एक कन्स्ट्रक्शन रिलेटेड कंपनी आहे मित्रांनो आणि ही फक्त आणि फक्त काय करते रेल्वे सेक्टरची थोडीशी कामं करते आणि रेल्वे सेक्टर ह्यांचं एक क्लायंट आहे. ओके, अर्थातच हे भविष्यामध्ये ह्या जे काही सिनॅरिओज आहेत ते बदलू शकतात. जर रेल्वे सेक्टरच्या मनात आलं तर कदाचित हे कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्या कंपनीला सुद्धा हे देऊ शकतात. त्यामुळे ह्यामध्ये गुंतवणूक करताना थोडीशी सावधगिरी बाळगा आणि अर्थातच स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे, त्यामुळे माझ्या मते तरी सध्या ह्यामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार तुम्ही करू नका. त्यापेक्षा माझ्या मते दुसरे कोणते तरी स्टॉक्स तुम्ही ह्या ठिकाणी फाइंड आउट करणं योग्य राहील. ओके, सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.